नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूरच्या राजकारणावरती. मित्रांनो, राज्यामध्ये नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तसंच राज्याचं लक्ष लागून राहिलेली इंदापूर नगरपालिका ही नगरपालिकेची देखील निवडणूक लागलेली आहे. साहजिकच आता या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तिरंगी चौरंगी लढत आपल्याला दिसणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा फॅक्टर असा ठरलेला आहे की एकोणीसशे पंच्याण्णव ला जी इंदापूर तालुका विकास आघाडी स्थापन झाली होती आणि ती काही काळानंतर ते मोडीत निघली होती. परंतु मित्रांनो, आता पुन्हा तीच इंदापूर तालुका विकास आघाडी स्थापन करण्याची वेळ आलेली आहे आणि ही कुणाकुणावरती आलेली आहे, का असं झालेलं आहे, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. एकेकाळी इंदापूर तालुका विकास आघाडी स्थापन करून अपक्ष निवडणूक लढवणारे हर्षवर्धन पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव ला इंदापूर विधानसभेतून निवडून गेले आणि महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये पहिल्यांदा राज्यमंत्री झाले. त्यानंतर ते दुसऱ्यांदा अपक्ष निवडणूक लढवली, निवडून आले, मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले. तिसऱ्यांदा ते काँग्रेसमध्ये गेले, चौथ्यांदा काँग्रेसची निवड काँग्रेसमधूनच निवडणूक लढवली त्यांनी आणि तेव्हापासून काहीच इंदापूर तालुका विकास आघाडीची मोडकळीस आली, म्हणजे ती राहिलीच नाही अस्तित्वात. मित्रांनो, आता त्याचा काय संबंध हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. त्याचा संबंध असा आहे की त्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे पुढारी असं काहीसं चित्र होतं. परंतु आता हे चित्र सध्या बदललेलं आहे. मित्रांनो, इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर यांची सलग पंधरा वर्षे एकाहाती सत्ता राहिलेले, तर हर्षवर्धन पाटील यांची देखील सलग पंधरा वर्षे सत्ता ही एक हाती या नगरपालिकेमध्ये राहिलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर प्रदीप गारटकर आणि हर्षवर्धन पाटील यांची सत्ता कायमस्वरूपी राहिलेली आहे. परंतु आताच्या कार्यकाळामध्ये हे चित्र पूर्ण बदलून गेलेलं आहे. आता ते चित्र बदलण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे <clears throat> कृषी मंत्री ही दत्ता भरणे या सगळ्या गोष्टीला कारणीभूत असे दिसत आहे. दत्तात्रय भरणे हे दोन हजार चौदा साली पहिल्यांदा विधानसभेवरती निवडून गेले, इंदापूर तालुक्याचे ते आमदार झाले आणि दुसऱ्या टर्मला त्यांना मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाचा चान्स मिळाला. त्यानंतर आता तिसऱ्यांदा सुद्धा त्यांना मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री म्हणून घेण्यात आलेलं आहे. सुरुवातीला त्यांच्याकडे क्रीडा खातं होतं, त्यानंतर कृषी खातं देण्यात आलेलं आहे. आता याचं झालंय असं की याच पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, म्हणजे प्रदीप गारटकरांनी देखील जी पतित पावन संघटनेपासून जे काम सुरू केलं होतं ते काहीसं बाजूला ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि ते सध्या अजित पवारांच्या गटाचे पुणे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आहेत. पुणे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्या कार्यकाळामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास दहा आमदार हे पुणे जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले. असं जरी असलं तरी आता त्याचा संबंध काय ह्या निवडणुकीशी ते देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत, परंतु जी दोन हजार चोवीस ला विधानसभा निवडणूक झाली त्या काळा कार्यकाळामध्ये ते कुठंतरी नाराज होते असं म्हटलं गेलं आहे आणि दत्तामामा भरणे यांचं त्यांनी काम करण्यास टाळाटाळ केली असं काहीशी चर्चा दबक्या आवाजामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये होती. आणि ज्यावेळेस प्रदीप गारटकर यांनी सुद्धा सभेमध्ये आले, सांगितलं देखील, परंतु दबक्या आवाजामध्ये ते चर्चा सुरू राहिले. आता त्याचाच वचपा काढायचा म्हणून दत्तामामा भरणे यांनी काहीस इंदापूर नगरपालिकेबाबत जो निर्णय आहे तो अजित पवारांना कळवला. इंदापूर नगरपालिकेत नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा भरत शेठ शहा, म्हणजे गेल्या वेळेस ते हर्षवर्धन पाटील गटाकडून ते नगराध्यक्ष झाले होते. यावेळेस मात्र ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे झुकलेले एकंदरीत आपल्याला दिसत आहेत आणि त्यांनी कशी बी तयारी केलेली आहे, तिकीट मिळालं तरी तयारी आणि नाही तिकीट मिळालं तरी अपक्ष गट तयार करून नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून निवडणूक लढवायची. आता गेल्या वेळेस प्रदीप गारटकर यांचा नगराध्यक्ष पदाचा चान्स हुकला, त्यांचा थोडक्या मताने पराभव झालेला आहे. आणि प्रदीप गारटकर यांची काहीशी भूमिका अशी आहे की यावेळेस देखील मलाच निवडणूक लढवायची आणि त्यांना जर निवडणूक लढवायची असेल तर त्यांनी या पक्षामध्ये चार पाच वर्ष काम करावं आणि पुढच्या वेळेस त्यांनी निवडणुकीला उभं राहावं. ऐन वेळी त्यांना पक्षात घ्यायचं आणि त्यांना तिकीट द्यायचं या गोष्टीला प्रदीप गारटकर यांचा एकंदरीत विरोध दिसतो. तर हे जरी मित्रांनो सगळं असलं तरी भरत शहा भरत शेठ शहा यांनी मात्र निवडणुकीचा प्रचार सुरुवात केलेली आहे, घर घर फिरायला चालू केलेला आहे. त्यांचे पोस्टर बॅनर लागायला सुरुवात झालेली आहे नगराध्यक्ष म्हणून, भावी नगराध्यक्ष म्हणून. आता यातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये द्विदल झालेला आहे. दत्तामामा भरणे यांची पसंती आहे भरत शेठ शहा यांना आणि प्रदीप गारटकर हे मात्र याच्यामध्ये इच्छुक आहेत. तर आता याचं झालंय असं की हर्षवर्धन पाटील यांना देखील तसा पाहिजे तसा उमेदवार मिळाला असं आपल्याला दिसतंय एकंदरीत. तर हर्षवर्धन पाटील यांनी उमेदवार म्हणजे तोडीस तोड उमेदवार पाहिजे आणि त्याच्यासाठी हर्षवर्धन पाटील प्रदीप गारटकर आणि भारतीय जनता पक्षाचे आता प्रवेश केलेले प्रवीण माने या तिघांनी एकत्र येऊन पुन्हा इंदापूर तालुका विकास आघाडी स्थापन केली असं आपल्याला दिसतंय. म्हणजे त्या मार्गावरती इंदापूर तालुका विकास आघाडी स्थापन करायची आणि त्याच्या माध्यमातून इंदापूर नगरपालिकेची निवडणूक लढवायची असं काहीच एकंदरीत ठरलेलं आपल्याला दिसतंय. आणि सध्याचे चित्र सुद्धा त्या दिशेनेच इंदापूर तालुक्याच्या निवडणुकीच्या बाबतीत वाटचाल करतायत असं काहीसं चित्र निर्माण झालेलं आहे मित्रांनो. एकंदरीत आता वरच्या नेत्यांनी म्हणजे महाविकास आघाडी असेल, म्हणजे ही जी महायुती आहे या युतीच्या नेत्यांनी असं सांगितलेलं आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही स्थानिक पातळीवरती तुमचं ज्याच्याशी चांगले संबंध आहे परंतु निवडून येतील अशी तुम्ही आघाडी करा, मग ती कोणाबरोबर जरी आघाडी केली तरी चालेल, फक्त उमेदवार निवडून आले पाहिजे अशा मताने तुम्ही युती करा. आता त्यातच शरद पवार साहेब यांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाची तडजोडी करायची नाही. आणि असं जरी असलं तरी आता हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षा च्या उमेदवार म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सोबत युती करतायत असं देखील दिसतंय. म्हणजे जसं की आता हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, प्रवीण माने हे भारतीय जनता पक्षामध्ये आणि प्रदीप गारटकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. तर ही इंदापूर तालुका विकास आघाडीचा पुन्हा प्रयोग म्हणजे दोन हजार पंचवीस ला जो दोन हजार पंच्याण्णव ला झाला होता, आज पंच्याण्णव पासून <clears throat> पंचवीस पर्यंत म्हणजे पस्तीस वर्षांनी पुन्हा इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर तालुका विकास आघाडी येऊ घातलेली आहे आणि ती इंदापूर नगरपालिकाच्या निवडणुकीच्या माध्यमातून म्हणजे एकंदरीत हीच विकास आघाडी पुन्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सुद्धा राहते की काय असं काहीसं चित्र तालुक्यामध्ये सध्या निर्माण झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की प्रदीप गारटकर हे सध्या कमालीचे नाराज आणि कमालीचे अस्वस्थ आहेत, त्यांना तिकीट नाही मिळालं तर पर्याय म्हणून हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर हे एकत्र येऊन इंदापूर तालुका विकास आघाडी स्थापन करून त्याच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल करतील असं सध्याचं तरी चित्र दिसतंय. परंतु आता ही दुरंगी निवडणूक होते का, अजून तिसरं कोणीतरी उभं राहतंय, म्हणजे अजून इंदापूर तालुक्यामध्ये एक इंदापूर शहर सजग नागरी मंच आहे आणि त्या मंचाच्या माध्यमातून प्राध्यापक कृष्णा ताटे हे देखील निवडणुकीला उभं राहण्यासाठी लंगोट लावून उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी देखील सांगितलेलं की अजिबात मी सुद्धा माघार घेणार नाही, या निवडणुकीमध्ये मी उमेदवार असणार आहे आणि निवडणूकच लढवणार आहेत. त्याचबरोबर छोटे मोठे जे पक्ष आहेत इतर म्हणजे राष्ट्रीय समाज पक्ष असेल महादेव जानकर यांचा, राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून देखील नगर अध्यक्षपदाचा उमेदवार देण्याची तयारी सुरू आहे. म्हणजे हे छोटे छोटे पक्ष सुद्धा थोडी थोडी मतं घेतात आणि निवडून येणाऱ्या उमेदवाराला सुद्धा हे पराभूत करतात, असं काहीच चित्र आहे. म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार उभा राहील, पी आर पीचा उमेदवार उभा राहील, त्यात रिपब्लिकन पार्टी आहे त्यांचा उमेदवार उभा राहील, वंचितचा उमेदवार राहील, शिवसंग्राम आहे, तसंच बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती आहेत, अशा अनेक विविध आघाड्या ह्या इंदापूर शहरामध्ये कार्यरत आहेत. आणि ती थोडी थोडी मतं घेणारी म्हणजे जसं शंभर, दोनशे, तीनशे, चारशे अशा पद्धतीची मतदान ते घेऊ शकतात. आता इंदापूर शहराचं मतदान म्हणजे चोवीस हजार पाचशे सदुसष्टच्या दरम्यान मतदार आहेत. म्हणजे निवडून यायला जर सत्तर ऐंशी टक्के मतदान जर झालं तर आठ साडेआठ हजार मतं ही निवडून येण्यासाठी लागतायत आणि तेवढ्या मताची गोळाबेरीज करण्याचं काम सध्या सत्ताधारी आणि विरोधकांकडून सुरू होतं. परंतु आता हे सत्ताधारीच विरोधी पक्षामध्ये बी आणि सत्ताधाऱ्यांचाच उमेदवार असं काहीसं सध्याचं तर चित्र आपल्याला दिसतंय. तर आता ही निवडणूक मात्र रोमांचक वळणावरती आहे, रोमांचक होईल असं काहीसं दिसतंय. इंदापूर तालुक्यामधून शहरामधून आता हा वाढता पाठिंबा नेमका कोणाला मिळतोय हे देखील पाहणं गरजेचं आहे आणि याबाबत देखील आपण वारंवार व्हिडिओ च्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करू. परंतु एकोणीसशे पंच्याण्णव नंतर ही इंदापूर तालुक्याला पहिल्यांदाच इंदापूर तालुका विकास आघाडी मिळते असं काहीसं चित्र आहे. आणि इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून यश आपण कसं मिळालेलं होतं त्या काळामध्ये हे सुद्धा आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांनी सलग चार वेळा विजय मिळवला होता. तालुका विकास म्हणजे दहा वर्षे तालुका विकास आघाडी राहिली आणि दहा वर्ष पुन्हा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, परंतु त्यांची जी सुरुवात आहे तीच अपक्ष आणि तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून झाली होती आणि तशीच त्याच माध्यमातून जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका ह्या सगळ्या निवडणुका लढवल्या गेल्या आणि आता तीच विकास आघाडी पुन्हा प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांच्या रूपानं इंदापूर शहराला आणि तालुक्याला बघायला मिळते. हेच काहीसे सत्र. आता ह्याच्यामध्ये यश अपयश हे सगळ्या गोष्टी आल्याच मित्रांनो, परंतु हे तीन नेते एकत्र झाल्या झाल्यानंतर मात्र राजकारणामध्ये हे काही घडू शकतं. आता दत्ता मामा भरणे हे राज्याचे कृषी मंत्री आहेत, ते साहजिकच या उमेदवाराच्या म्हणजे त्यांच्या पक्षाचा जो उमेदवार असेल, भरत शेठ शहा असेल किंवा प्रदीप गारटकर असतील, म्हणजे यांच्या प्रचाराला येतीलच. परंतु सध्याचं चित्र तर असं आहे की भरत शेठ शहा यांनाच तिकीट मिळताना आपल्याला दिसतंय, त्याच्यामुळे ते त्यांच्याच प्रचाराला येतील असं हे सध्याचं चित्र आपल्याला दिसतंय मित्रांनो. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.